जळगाव शहरात काही दिवसापासून अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. याचबाबत आज दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत आमदार सुरेश भोळे व खासदार स्मिता वाघ यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरले. जळगाव शहरातील अपघातग्रस्त स्पॉटवर स्पीड ब्रेकर, सिग्नल तसेच अतिक्रमण याबाबत वारंवार प्रशासनाला सूचना देऊन देखील उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. याच मुद्द्यावर आमदार सुरेश भोळे आणि खासदार स्मिता वाघ यांनी राष्ट्रीय महामार्ग महानगरपालिकेसह बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. लोकप्रतिनिधी देत असलेल्या सूचनांचे पालन अधिकारी करीत नाहीत, त्यामुळेच जनतेच्या रोषाला आम्हाला सामोरे जावे लागते. लोक मरण्याची प्रशासन वाट बघतंय का, असा सवाल देखील आमदार सुरेश भोळे व खासदार स्मिता वाघ यांनी अधिकाऱ्यांना उपस्थित केला आहे. लोक आंदोलन करतात, त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल होतात, परंतु ठेकेदारांवर कधीच गुन्हा दाखल होत नाही, असा संताप देखील आमदार सुरेश भोळे यांनी व्यक्त केला.
आणि ठेकेदाराला काहीच कारवाई नाही आणि लोकांवरती जे लोक मरतात त्यांच्यावरती गुन्हे दाखल परत. त्यावेळी खोटेनगरला तसंच झालं, त्या मॅडम आल्या होत्या तेव्हा त्या महिलांवरती गुन्हे दाखल झाले आणि ठेकेदारावरती गुन्हा दाखल नाहीये.
मार्च एंडला आपण पॉझिटिव्ह प्रयत्न कंटिन्युअस फॉलोअप करतो सर. सर पण रेग्युलरली व्हिजिट करून फॉलोअप घेतात. नाही मॅम, आपण
का लोकप्रतिनिधी सुचवलेल्या गोष्टी करायच्याच नाही असं काहीतरी कुठेतरी मानसिकता आम्हाला वाटायला लागली आता झाला विषय.
नाही मॅम, आपण जे खोटेनगरातली सगळीकडे कामं रंबलिंग स्ट्रीपची केलेली आहेत, आत्ता सुद्धा कंटिन्युअस चालू आहे मॅम. आज संध्याकाळपर्यंत उरलेली पण कामं आपण करून घेतो. तो व्हाईट पट्टा असतो.
आमची सांगण्याची वेळ काय येते? परत परत आम्हाला सांगण्याची वेळ का येते?
नाही मॅम, रेग्युलर ॲक्टिव्हिटी करून घेतो. पांढरा पट्टा जो आहे तो रस्त्यावर असल्यामुळे खराब होतो, परत फेड होतो, परत रिन्युअल करतो आम्ही. आत्ता सध्या काम चालू आहे.
ते रबराचे स्पीड ब्रेकर टाका तुम्ही, त्याला किती दिवस लागतील तुम्हाला?